परभणी येथील बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेच्या व संविधानाच्या प्रतिकृतीच्या विटंबनेच्या निषेधार्थ नांदेड येथील महात्मा फुले पुतळा परिसर ITI येथे मोठ्या प्रमाणात वंचित बहुजन युवक आघाडी व सम्यक विद्यार्थी आंदोलन यांच्या संयुक्त विद्यमानाने निदर्शने केले. या निदर्शनाला नांदेड व परिसरातील युवक युवती मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित होते.
संविधान के सम्मान में, आंबेडकरवादी मैदान में, संविधान के सम्मान में, आंबेडकरवादी मैदान में, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा.
जय भीम. आपल्यासोबत आहेत सम्यक विद्यार्थी आंदोलनाचे नांदेड जिल्हा उपाध्यक्ष आतिश ढगे. आपण आतिश दादा, आम्ही आपल्यास विचारू इच्छितो, आपण एवढ्या संख्येने इथे जमलेलो आहोत, याचं काय कारण आहे आज?
परभणी येथे ज्या समाजकंटकाने भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची जी विटंबना केली होती, त्या घटनेच्या निषेधार्थ नांदेड येथील वंचित बहुजन युवक आघाडी व सम्यक विद्यार्थी आंदोलन यांच्या संयुक्त विद्यमानाने निदर्शने ITI Mahatma Phule पुतळा येथे आयोजित केले होते. आणि आमची प्रमुख मागणी ही होती की परभणीमध्ये जे काही पोलिसांतर्फे जे काही कॉम्बिंग ऑपरेशन करण्यात येत आहे, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती विद्यार्थी आणि युवक अटक आहेत, तर त्या सर्वांची सुटका करण्यात यावी आणि त्या सर्वांना सोडण्यात यावं, ही प्रमुख मागणी घेऊन आम्ही निदर्शने केले. आणि जो काही समाजकंटक ज्याने संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केलेली आहे, त्या समाजकंटकावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला पाहिजे. जसा देशद्रोहाचा गुन्हा पार्लमेंटवरती हल्ला केला म्हणून अफजल गुरुला जशी फाशी देण्यात आली होती, त्याच प्रकारची फाशी या हरामखोर जो काय पवार नावाचा माणूस होता त्याच्यावरती झाली पाहिजे आणि त्याला फाशीची सजा दिली पाहिजे, या प्रमुख मागण्या घेऊन आम्ही इथे निदर्शने केले होते.
परभणी येथील जयभीमनगरमध्ये जे काही कॉम्बिंग ऑपरेशन चालू आहे, त्याबद्दल काय मत आहे आपलं?
मुळामध्ये पोलीस प्रशासन हे देवेंद्र फडणवीस जेव्हा जेव्हा सत्तेमध्ये येत असतो, तेव्हा तेव्हा तो पोलिसांच्या ताकदीचा वापर करून नेहमी आंबेडकरवाद्यांना नस्तेनाबूत करण्याचं काम करत असतो. मागच्या वर्षी मुख्यमंत्री झाल्यानंतर भीमा कोरेगावच्या दंगलीमध्ये जे काही आंबेडकरी तरुणांवरती मोठमोठे गुन्हे दाखल केले होते, ते सेम सिच्युएशन त्याने आता सुद्धा करून आंबेडकरी तरुणांचे जीवन बर्बाद करण्याचं काम करत आहे. जर आमच्या तरुणांवरचे गुन्हे जर मागे नाही घेतले, तर भविष्यामध्ये मग देवेंद्र फडणवीस असन व भाजपा असन व त्यांच्या मित्र पक्षात असलेली शिवसेना व राष्ट्रवादी असन, यांना याचे खूप वाईट परिणाम भोगावे लागणार आहे.
परभणी येथील आपल्या समाज बांधवांना अमानुषपणे मारहाण होत आहे, याबद्दल आपलं काय मत आहे?
ही घटनेचा तर आम्ही निषेध केलेलाच आहे. जर भविष्यामध्ये अशा कुठल्या घटना उद्भवल्या, तर मग त्याचं प्रत्युत्तर सुद्धा त्याच भाषेमध्ये केल्या जाईल ज्या भाषेमध्ये पोलीस उत्तर देत आहेत.
जय.